महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा वारं वाहू लागलंय. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार 3 दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी सर्वपक्षीय नेत्यांची निवडणुकीबाबतची मतं ही जाणून घेतली आहेत. विरोधकांनी प्रशासकीय अडचणींसंदर्भात तक्रारींचा पाढाच निवडणूक आयुक्तांसमोर वाचला आहे. राज्याच्या पोलीस महासंचालक rashmi shukla यांच्या विरोधात विरोधकांनी मोहीम उघडली आहे. महाराष्ट्रात निष्पक्ष निवडणुका घ्यायच्या असतील तर rashmi शुक्लांना त्यांच्या पोलीस महासंचालक पदावरून हटवण्याची मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. rashmi शुक्लांची कारकीर्द वादग्रस्त असल्यानं त्यांना निवडणूक काळात पदावर ठेवू नये अशी मागणी विरोधकांनी केली.
राज्याच्या सरकारला पारदर्शक निवडणुका घ्यायच्या असतील तर ही जी सगळे डिफॉल्ट अधिकारी आहेत, या डिफॉल्ट अधिकाऱ्यांना तातडीने त्यांच्या पदावरून काढला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
लोकसभा निवडणुकीत मतदारांसाठी मतदान केंद्रावर मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आयोग अपयशी झाल्याचा आरोप करण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे.
कुठलीच मतदान केंद्रावर कसल्याच प्रकारची सोय नाही, पाणी नाही, तिथे पंखा नाही, व्हेंटिलेशन नाही आणि या सगळ्या याच्यामध्ये लांबच्या लांब रांगा बघून मतदार सुद्धा कुठेतरी त्रस्त होऊन निघून जाताना असं चित्र दिसत होतं. मतदारांनी आणि पॉलिटिकल पार्टीजनी या सत्ताधाऱ्यांविरुद्ध जे काय दाखवलं त्याबद्दलचा जाब या निवेदनांमध्ये आम्ही विचारला.
विधानसभा निवडणुकीकरता विरोधक तयार असल्याचं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलंय. तर निवडणूक शक्यतो एकाच टप्प्यात घेण्याची मागणी शिवसेनेचे माजी खासदार राहुल शेवाळे यांनी केली आहे.
निवडणूक एका टप्प्यामध्ये व्हावी अशी सर्व राजकीय पक्षांची मागणी निवडणूक आयोगाकडे होते. शेवटी निवडणूक आयोगाचा निर्णय ते त्या संदर्भातला निर्णय घोषित केला.
लोकसभा निवडणुकीत अव्यवस्थेमुळे निवडणूक आयोग टीकेचा धनी झाला होता. लोकसभेतल्या चुका विधानसभा निवडणुकीत होणार नाहीत याची काळजी मुख्य निवडणूक आयुक्तांना घ्यावी लागणार आहे. या दौऱ्यानंतर निवडणूक आयुक्त लगेचच महाराष्ट्राच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करतात का हे पाहणं औत्सुक्याचं आहे. चेतन ननावरे, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.